कथेचं नाव पठारावरचा दौलती. लेखक प्राध्यापक रसूल सोलापुरे. पारडीचं ते दाट जंगल, आजूबाजूला दहा बारा मैलापर्यंत एक गाव नाही की कुठं उभं राहू म्हटलं तरी घराचा आडोसा नाही. फक्त लाल मातीत रंगलेली दगड गोटे अंगावर घेत, नागमोडी वळणे घेत, गर्द झाडी दडून गेलेली वाट, मनुष्यहीन ठरलेल्या त्या वाटेवरची शांतता मात्र निसंकोचपणे फिरणाऱ्या पक्ष्यांची चिवचिवाट भंग करत होती. हवेत फक्त उष्णता वाढत चालली होती, परंतु वळीवाच्या पावसाचा मागमूसही नव्हता. शेतकऱ्यांनी बी बियाण्यांची जुळवाजुळव करायला ही सुरुवात केली होती. शेतातील केर कचरा, पालापाचोळा तो गोळा करून पेटवायला सुरुवात केली होती. पावसाच्या अगोदरचा शेताचा चेहरा आरशासारखा स्वच्छ करून ते खरीपाच्या पेरणीला तयार करण्याची लगबग ही सगळीकडे दिसत होती. शेतात पेटवलेला पालापाचोळ्याची आग धूर आकाशाकडे झेपावताना लागली होती. मागील वर्षी पावसानं दडी मारली होती. जनावरांच्या वैरणीसाठी शेतकऱ्यांना धावाधाव करावी लागली होती. पाण्यासाठीही जीवाचं रान करावं लागलं होतं. तसा दुष्काळाचा तडाखाच बसला होता. मागील वर्षाचीही हानी भरून काढता येणार नव्हती. थोडीफार बाजरी, नाचणीची पिकं हाताला लागली होती. तेवढाच काय तो शेतकऱ्याला आधार ठरला होता. थोडासा जरी मृगाचा पाऊस झाला तर लगेच पेरायला सुरुवात करायची अशी तयारी शेतकरी करायला लागला होता. उन्हा तानाची तमानगुळ करत तो पेरणीसाठी शेती तयार करत होता. वरुण राजाशी नाराजी शेतकऱ्यासमोर रोज नवं संकट ही उभं करत होती. उन्हाच्या तडाख्यानं उभी झाडे होरपळून निघाल्यासारखी दिसत होती. वसंता लगबगीनं घराकडे येत होता. शेतातील मातीचे ढेकळं बारीक करता करता तो पार दमून गेला होता. उन्हाच्या माऱ्यानं चोपवून गेला होता. घामानं घामाघूम झाला होता. चालता नाही. घामाचं ओघ त्याच्या कपाळावरून खाली वाहत होतं. त्यानं डोईला बांधलेला टॉवेल सोडून एक दोनदा घाम पुसण्याचा प्रयत्न केला, परंतु लगेचच पुन्हा घामाच्या धारा सुरू होत होत्या. वरचेवर डोईचा टॉवेल सोडावा लागतो म्हणून आता त्यानं तो टॉवेल आपल्या खांद्यावर तसा टाकला होता. घाम पुसण्यात त्याला सहजच खांद्यावरचा टॉवेल घेता येत होता. घराचा उंबरठा गाठेपर्यंत त्याची पुरती दमछाक झाली होती.
वसंता थोडा वेळ बाहेरच्या दगडी कट्ट्यावर बसला. डोक्यावर सावली येताच त्याला थोडा आराम वाटायला लागलं. दूरवरून येणारी वाऱ्याची हलकी झुळूक त्याला जागेवरून उठू देत नव्हती. त्यानं बसल्या जागेवरूनच लिंबारी खाली बांधलेल्या राजाकडं डोळं भरवून पाहिलं. राजा निवांतपणे झाडाच्या सावलीत रवंथ करत बसला होता. राजाला पाहून वसंताच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. अभिमानानं त्यानं राजाकडे नजर टाकली. घरच्या गायीचा होता तो. अगदी जीवापाड वसंतानं राजाला जपला होता. घरची सगळी राजावर ही माया करायची. वसंतानं त्याच्या जोडीला दुसरा बैल घेतला नव्हता. शेतीच्या कामासाठी तेवढ्या पुरताच गावातून दुसरा जोडीदार उभा करून काम आटोपून घेत होता. बराच वेळ कट्ट्यावर बसून राहिलेला वसंत दोन्ही हाताचं तळवं हे कट्ट्यावर पालथं घालत त्या आधारानं तो उठून उभा राहिला. लिंबारी खालच्या राजाला गोठ्यात आणून बांधण्यासाठी त्याची पावलं राजाच्या दिशेनं पडायला लागली. ए वसंता, आला का र घरात? गोठ्यात राजाला बांधणाऱ्या वसंताच्या कानावर तो आवाज आला. तो चालत इकडं तिकडं बघत असतानाच आई गोठ्यात आली. कमरेत वाकलेली वसंताची आई गोट्यात चौकटीला आधार करून कशी बशी उभी राहिली. ए आई, अगं कशाला उठबस करत राहतेस तू? तुला आधी चालायला येत नाही. मी आलोच असतो की लगे. दिस बुडायच्या आधी राजाला गोठ्यात चारा पाणी केलं म्हणजे काम झालं बघ. मग इकडचं तिकडचं निवांतपणानं बघायला होतं या. आईच्या धडपडीकडं थोडं माईनं पाहत त्यानं तिला आपल्या बोलण्यातनं धडस जरा निवांत बसत जा असं सूचित केलं होतं. पण वसंताची आई शांता का ही शांत बसणारी नव्हतीच. हातात बारीक सारीक कामं घेऊन ती सतत धडपडत राहायची. वसंता किती सांगत राहिला तरी तिची घरातली कडमड ही कधी थांबत नव्हती. तिची सून बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. कालच पोरगी झाल्याची बातमी ही तिच्यापर्यंत आली होती. वसंता, अरे पहिला पोरगा झाला असता म्हणजे वंशाला दिवा झाला असता, असं बोलून ती सारखं चुकचुकत होती. पण वसंतानं तिला समजावलं होतं, ए आई, अगं जग लय पुढे गेले बघ. पोरगा पोरगी असं तर काय राहिलं नाही ग. उगीच तू उन्हाकारानं जीवाला घोर लावून घेतेस बघ. वसंता बोलला की तेवढ्या पुरतच ती स्वस्त बसत असायची. पुन्हा आहे अशीच धडपड. वसंता मग काहीच बोलायचं नाही. यावेळीही ती तशीच गोठ्याजवळ आली होती. ए वसंता, अरे दारात कोणी बापय आलाय ना व?
खरं आहे तुझं आहे, पण आता तिकडंच आलो हं. होय र पोरा, अरे पर सकाळपासनं तीन चार वेळेला येऊन गेला बघतो. तुझ्याकडंच काय तर काम आहे म्हणतो या. म्हातारा आहे, लय वय झाली आहे बघ. अगं आहे, पर तवाच बसवून घ्यायचा होतीस तू. अरे बाबा, मी थांब म्हणू लागली होती, पर तू नाहीच म्हटलं की लगे जायचा त्यो. मग कसे थांबू तू सांग बरं. बरं चल, मी आलोच, कोण आहे बघूया. होय र, या नग येळ करोस, बिगी बिगी चल. असं म्हणून ती वसंताच्या पाठोपाठ चालायला लागली. वसंता पुन्हा बाहेर आला. तो मगाशी ज्या कट्ट्यावर विश्रांतीसाठी बसला होता तिथंच त्या कट्ट्यावर एका कोपऱ्यात एक जखड म्हातारा तंबाखू चोळत बसला होता. वसंता बाहेर आलेला बघताच त्यानं ओठावर दोन बोटं ठेवून त्याच्यामधून तंबाखूची पिचकारी मारली. तोंडावर उडालेलं तंबाखूचं कण त्यानं खांद्यावरील टॉवेलनं पुसून काढलं. तो काही बोलला नाही, परंतु बारीक किलकिल्या डोळ्यांनी वसंताकडे एकटक पाहत राहिला. वसंताला तो चेहरा, ते डोळं कुठंतरी ओळख असल्याचं सांगत होतं, पण त्याला काही आठवेना. डोक्याला ताण देऊन सुद्धा त्याला हा कोण याचं उत्तर मिळत नव्हतं. जाऊ दे तिकडं, कोण आहे बघूया आणि विषय संपूया असा विचार करून तो त्या म्हाताऱ्याजवळ आला. थोडा वेळ तसाच स्तब्धतेत गेलं. कुणी काहीच बोललं नाही. अहो पाहुणं, अहो बोला किंवा काय काम आहे? अहो सकाळपासनं त्याच्यासाठी तुम्ही तीन चार येर झऱ्या घातल्यासा आणि आता तू आल्यावर गप्प का बसलायसा? बोला की. वसंताच्या आईनंच त्या दोघातील शांततेला शब्दांची काठी मारली. तसं ते दोघंही भानावर आले. मात्र पुढं सरसावला. बोलावं का न बोलावं असंच त्याला वाटत होतं. तरीही चेहऱ्यावर काहीच भीतीचं भाव घेऊन तो बोलायला लागला. पोरा, तसं काय लय इसेस काम नव्हतं. बरं हे बघा, काय सांगायचं आहे ते बोला. अहो, उगीच येळ कशा पाय काढायचं म्हणतो म्या, अजून माझी लय काम माहिती. हा सांगायचं म्हणजे म्हणलं तुझ्याकडं काय काय मिळतंय का ते बघावं म्हणून आलतो. ह्या हातासने काय काम नाही, तुझ्याजवळ राहावं बी आणि काम बी करावं म्हणून आलो होतो. त्याच्या बोलण्यावर वसंता थोडा चरकलाच. म्हणजे काय बोलतोयस काय? अरे बाबा, अरे काम द्यायला का म्या सावकार आहे वय? आमचंच पोट भरायला दिनरात्र राबावं लागतंय मला, आणि त्याच्यात तुला काय द्यायचं काम या? आणि तुला काय याचं काम सांगतो सांग बाबा. चुकीच्या घराकडे आलायस बघतो.
तुला पोरा चुकीचं वाटत असेल, पण मी अगदी पाहिजे त्याच ठिकाणी आलोया. फक्त मला काम देणार का तेवढं सांगतो. अरे बाबा, अरे आता तू एवढा म्हातारा झालायस आणि तुझ्याकडनं आता मी काय काम करून घ्यायचा तू सांग बरं. वसंताच्या बोलण्यावर म्हातारा थोडा वेळ थांबला. काहीसा विचार करत असावा असंच वसंताला वाटलं. आणि एवढ्यात घरात गेलेल्या आईनं वसंताला हाक मारली. ए वसंता पोरा, अरे दोघांनी चहा केलाय, घेऊन जा बाबा. आईच्या हाकेसरशी वसंता लगबगीनं घरात गेला आणि आईनं गुळाचा केलेला दोन कप चहा तो घेऊन बाहेर आला. एक कप म्हाताऱ्याच्या हातात दिला. ए बघ बाबा, ही अगोदर चहा पी आणि मग बोल काय बोलायचं ते. वसंताच्या हातातील कप घेऊन त्यानं लगेच त्यातील एक घोट घेतला. इकडं तिकडं नजर फिरवली. पुन्हा चहा घेतच बोलायला लागला. लय आशेनं आलतो बघ तुझ्याकडं, पर समजा संपलं बघ, समजा संपलं. बोलताना त्यानं आकाशाकडं पाहिलं. कुठं दरलाय हो कुणास ठाऊक, कुणास ठाऊक. बोलताना कपातील राहिलेला चहा त्यानं ढसा ढसा एका दमात आदाशासारखा पिऊन टाकला. वसंता जातो पोरा जातो. ह्यो म्हातारा ह्याच्या मोर तुझ्या दारात काय याचा नाही बघ, नाही याचा. त्याच्या डोळ्यात पाणी भरलं. जमिनीवर आडवी ठेवलेली काठी त्यानं हातात घेतली. त्याचा हात थरथरत होतं. काठीच्या आधारानं तो कसा बसा जागेवरून उठला आणि हळूहळू पावलं टाकीत तो जायला लागला. त्या म्हाताऱ्याचं बोलणं वसंताच्या मनाला चटका लावून गेलं. त्याला गहिवरून आलं, परंतु त्याला थांब म्हणण्याचा शब्द त्याच्या ओठातून बाहेर पडलं नाही. आणि एवढ्यातच वसंताची आई तिथं आली. अरे अरे गेला का रो तो बाबा? होय आय, माझ्याकडे का मागत होता ग त्यो? आता एवढ्या वयात ह्यो कुठलं काम करायचा सांग बरं तूच ते. अगं आम्ही काय काम द्यायला काय मोठं सावकार आहे होय? त्याला तेच म्हटलं म्या. वसंता, अरे आता एवढ्या वयात कुठं जाईल त्यो? बोलीव त्याला. अरे ढोरांची चारा पाणी करीत राहिला असता की र, आणि तेवढंच तुझ्या हाताला मोकळीक मिळाली असते की, कशाला जाऊ दिलंस त्याला? होय, पर आई तो लई थांबलाच नाही बघ. एका दमात चहा पिऊन कुठं दरलाय कुणाला ठाऊक यो, असं आबाळाकडे बघत म्हणाला आणि गेला, इथनं गेला.
पण त्याचं डोळं पाण्यानं भरलं तर बघ, मला बी लय वाईट वाटलं. वसंताच्या बोलण्यावर आईनं डोळ्यात आलेलं पाणी पदरानं पुसलं. थोडा वेळ ती तो गेलेल्या रस्त्याकडे बघत राहिली. तिला काहीतरी आठवलं असावं. ती गडबडीनं बोलली, अरे ये वसंता, वसंता, अरे अरे त्यो पठारावरचा दौलती तो तर नव. अरे तुझ्या भाचा तो जिगरी मैतर होता. पठारावर तो खूप बांधून राहायचा. बर, तुझ्या बाला सोडून कधी राहायचा नाही तो. त्याला पोरबाळ काय नव्हतं. लय वर्ष झाली त्यानं गाव सोडलं होतं. त्याचा काय थांगपताच लागाय नव्हता. अरे अरे तुझं लय लाड करायचा त्यो. घराकडे जवा जवा येईल तवा तो काहीतरी खायला घेऊन यायचा तुला, आणि तुला आज तो पोरगा समजायचा. बरोबर हाय आई. हा, म्हणूनच त्यानं मला नावानं हाक मारली होती. हा, जुन्या ओळखणच तो आपल्या घराकडे आला होता. काय कुणास ठाऊक, प्राय त्याचा चेहरा मला सारखा ओळखीचा वाटत होता बघ. म्या लय त्याच्या बरोबर फटकून वागलो. मला लय पाप केलं बघ. म्या फटकून वागायला नाही पाहिजे होतं. म्या थांबून घ्यायला पाहिजे होतं. वसंता हळहळायला लागला. त्याची तळमळ वाढायला लागली. ए आहे, म्या म्या त्याला घेऊन येतो, थांब. हे बघ, त्याच्याशिवाय मला नाही चैन पडायची बघ. म्या म्या त्याच्याबरोबर फटकून वागलोय. अगं आपल्या बरोबरच दोन घास खाऊन राहील बघ त्यो. काय काम करेल तो करेल. बोलता बोलता वसंता उठला. पायात चप्पल घालीत तो घराच्या बाहेर पडला. वसंताला तो रस्त्यात कुठंच दिसत नव्हता. कुणीतरी म्हटलं की एक म्हातारा पठाराकडे जाताना मगाशी दिसला होता. वसंताची पावलं आता झपाट्यानं पठाराकडे चालायला लागली. त्यो त्यो दौलतीच आहे आणि त्याला घेतल्याशिवाय घराकडे यायचंच नाही असं मनोमन बोलतच तो चालत होता. त्याची पावलं झपाट्यानं पठाराच्या दिशेनं पडत होती. दुरूनच त्याला पठारावर माणसांची गर्दी दिसली. लोकांची हळहळ त्याच्या कानापर्यंत आली. वसंता सारं समजला होता. खेळ संपला होता. वसंताला पायातील ताकद गेल्यासारखं वाटलं. तो मटकन डोक्याला हात लावून दगडावरच बसला, दगडावरच बसला, दगडावरच बसला.